नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या लाडक्या चॅनल sangharsh yoddha यूट्यूब चॅनलवर. आज आपण बोलणार आहोत एका महत्त्वाच्या विषयावरती, ज्यामध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सभागृहामध्ये दिलेल्या उत्तरातून राज्यातील सारथी, महाज्योती, बार्टी अशा संस्थांच्या शिष्यवृत्ती, पी एच डी आणि इतर कोर्सेस संदर्भाची संपूर्ण माहिती दिली आहे. तर या सगळ्या घडामोडीवर आपण एक नजर कायम असणार आहे. चला तर मग सविस्तर जाणून घेऊया काय म्हणाले अजित पवार आणि सरकारने विद्यार्थ्यांसाठी नेमकं काय विचार केला आहे, सविस्तर या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. चला तर जाणून घेऊया विद्यार्थ्यांसाठी किती कोर्सेस उपलब्ध आहे. अजित पवार यांनी सांगितलं आहे की सध्या या योजनेअंतर्गत साधारणपणे त्र्याऐंशी कोर्सेस आहे. मूळ योजना मात्र अठ्ठावीस कोर्सेस आहे, पण त्यातून वेगवेगळे सब कोर्सेस धरले तर एकूण त्र्याऐंशी कोर्सेस मिळतात. उदाहरणार्थ एम पी एस सी मुख्य परीक्षा, मुलाखत अशा प्रकारचे कोर्सेस त्यामध्ये आहे. तर विद्यार्थ्यावर होणारा खर्च कसा वाटला जातो ते देखील जाणून घेऊया. सभागृहात अजित पवार म्हणाले आहे की दोन हजार अठरा ते दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये एकूण तीन लाख विद्यार्थ्यांना या योजनेत लाभ दिला गेला आहे. या तीन लाखापैकी फक्त एक टक्का म्हणजे तीनशे विद्यार्थी पी एच डी करत आहे. पण विशेष बाब म्हणजे या एक टक्का विद्यार्थ्यांना एकूण खर्चाचा चाळीस टक्के रक्कम खर्च केली आहे. म्हणूनच सुमारे दोनशे ऐंशी कोटी रुपये फक्त पी एच डी विद्यार्थ्यावर खर्च केला जातो आहे. बाकी नव्याण्णव टक्के विद्यार्थ्यावर साठ टक्के रक्कम खर्च केली आहे. एकूण अंदाजे सातशे पन्नास कोटी रुपये खर्च झाला आहे. तर पी एच डी कोर्सेससाठी किती खर्च? अजित पवार यांनी खुलासा केला आहे की पी एच डी हे साधारण पाच वर्षाचा कोर्स असतो. एका विद्यार्थ्यावर पाच वर्षात जवळपास तीन लाख रुपये खर्च केला जातो. यामध्ये फी, घरभाडे, आकस्मिकता खर्च, अधिका छात्रवृत्ती अशा अनेक गोष्टींचा समावेश असतो. त्यामुळे सरकारने विचार केला आहे की सर्व विद्यार्थ्यांना पी एच डी देण्याऐवजी निवड विद्यार्थ्यांना संधी द्यावी. तर निवडणुकीदरम्यान आंदोलन का झालं होतं ते देखील जाणून घेऊया. मधल्या काळामध्ये निवडणुका आल्यात आणि त्या काळात काही विद्यार्थ्यांनी उपोषणात देखील बसले होते. त्यांनी मागणी केली होती की सर्वांना पी एच डी कोर्सेस मिळावा. पण अजित पवार म्हणाले की प्रत्येक वर्षी किती पी एच डी द्यायची, कुठल्या विषयास द्यायची याबाबत काही मर्यादा असायलाच हव्यात. विद्यार्थ्यांना निवडलेल्या विषयाचा प्रश्न अजित पवार यांनी सांगितलं आहे की विद्यार्थी असे विषय निवडतात जे सभागृहात सांगणे शक्य नाही, पण ते चेंबरमध्ये सांगता येईल. अशा विषयास राज्याशी, विकासाशी, को नोकरीशी किंवा गरजाशी फारसा संबंध नसतो. तर महाज्योती, सारथी आणि बार्टीची भूमिका काय आहे? सरकारचं धोरण असं आहे की फक्त ठराविक विद्यार्थी, उदाहरणार्थ प्रत्येक संस्थेमार्फत शंभर मेरिट लिस्टमध्ये असलेल्या विद्यार्थ्यांना पी एच डीसाठी संधी दिली जाईल. कदाचित ही संख्या पंच्याहत्तर ते शंभर ऐवजी एवढी राहू शकते, यावर अद्याप अंतिम निर्णय झाला नाही. मागील विद्यार्थ्यांचे पैसे थांबावेत का? सभागृहात विचारण्यात आला की मागील विद्यार्थ्यांचे पैसे थांबवेत थांबले आहेत का? अजित पवार यांनी स्पष्ट केलं आहे की मागील थकबाकी थांबलेली नाही, मात्र जास्तीचे पैसे देण्यात देणार नाही, चालू महिन्यात पैसे दिले जातील असं देखील म्हटले आहे. फक्त पी एच डीच नाही तर इतर कोर्सेसलाही महत्त्व. तर मग सरकारचा अनुभव असा आहे की लहान कोर्सेस, ज्या कोर्समुळे मुलं मुली नोकरी करू शकतील, स्टार्ट पण करू शकतील, स्वतःचा व्यवसाय सुरू करू शकतील, अशा कोर्सेसला जास्त महत्त्व द्यावं. यामुळे मुलांना स्वावलंबी होता येतं असं देखील म्हणण्यात आलं आहे. परदेशातील अभ्यासासाठी धोरण काय आहे ते जाणून घेऊया. परदेशात पाठवताना पण ठराविक विषयाचीच संधी दिली जाईल. उदाहरणार्थ पंच कधी पंचवीस कधी पन्नास विद्यार्थ्यांना संधी दिली जाईल असं सरकारचं धोरण ठरलं आहे. शेवटचं महत्त्वाचे, अजित पवार यांनी सांगितलं आहे की कुठल्याही विद्यार्थ्यावर अन्याय होणार नाही. सरकार विद्यार्थ्यांच्या पाठीशी आहे, पण शिक्षणाचा खरा उपयोग होईल, राज्यातील प्रगती प्रगतीला आणि हातभार लागेल अशा कोर्सेसला प्राधान्य दिलं जाईल. मित्रांनो, ही होती संपूर्ण माहिती अजित पवारांनी दिलेल्या स्पष्टीकरणाची आणि सरकारच्या धोरणाची. तुमचं मत काय आहे? सगळ्यांना पी एच डी द्यायला हवी का, की रोजगार देण्याच्या कोर्सेसला प्राधान्य देणे द्यावं, याबाबत कमेंटमध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रांना आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब देखील करून घ्या.